नमस्कार. खरंच आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. एक सबस खरंच कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. मुलांना घेऊन राहणं इतकं काही सोपं नाही आहे. मी तर म्हणते त्यांची वेळ माझ्या आली ती कधीच कोणावर नको रे द्या. कोण कोण व्हिडिओ बघते आणि कुठून व्हिडिओ बघते ना नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते. आई बापाचा आधार असल्यावरती कसे आधार देते नाही का, त्यांच्या जीवावर आपण राहू शकतो. तसं मला आईबापाचा पण आधार नाही आहे. मी एकटीच आहे सर्व काही. माझ्या मुलांसाठी मीच एक आई मीच आहे आणि बाप मीच आहे, सर्व काही मीच आहे.
बोलले आता पालकची भाजी करावा. पालकाची गाठ भाजी करते.
त्यामुळे कोणीच नाही.
शंभू शंभू, अरे ऐक ना.
खरंच आम्हाला सपोर्ट करा. एक सबस्क्राईब. बोले आता पालकची भाजी करा.
आमच्यासाठी खूप मोठी मदत होईल.
बाटलीत पण केलं या बा.
हा असू दे. ये नुसते वस वस करत्या पोरं, ऐक म्हणले नाही ऐकते नाही.
अबे बाटलीत पण केलंय.
अरे नको ना दादा.
अगदी नाही आता डॉक्टर.
हां लाव लाव. चला मग या चहा प्यायला. कसं ना आईबापांचा आधार, ज्या बाईला आईबापांचा आधार आधार राहतो ना तेव्हा वेगळं असतं.
आई बापांना आदर आहे आपल्याला.
इथं नाही आईबापाचा आधार कोणाचा तर कशी करणार.
मारू मारू
या मग जेवण करायला.
या म्हणजे म्हणता
पालक मेथीची भाजी चपाती बनवून ठेवली. मग पिवलाला भूक लागली.
नहीं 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 नहीं
तीच पण शाळेतून आले, मी कामावरून आले.
ये मेरा मालिक है, ये मेरा मालिक.
पालकची भाजी, मेथीची भाजी, चपात्या.
मेरी पालकची भाजी.
या पोरांना भूक लागली होती, म्हणले चला लवकर स्वयंपाक. एक साईडला पालकची भाजी केली, मेथीची भाजी केली, चपात्या केल्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खरंच सपोर्ट करा. खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोठी मदत होईल. लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चला आता पोरांना जेवण करायला देते. चपात्या करून ठेवायला, चपात्या केल्या जरा जास्तच करते संध्याकाळची, म्हणजे कसं सकाळची मला कामाला जायला लागतं ना, मग ते चहा चपाती खाता नाश्ता करून देते. आणि मग कामावरून आले का वापस जाताना स्वयंपाक करून जाते, पण मग चपात्या सकाळी उठलं का माझ्या शंभूला लवकरच भूक लागते, चहा चपाती लागते खायला. आज मला दोन लेकरं घेऊन याने मला पावसा पाण्यात घराच्या बाहेर काढलं. कधी कधी लय जीवतान टेन्शन येतं.
ना नमस्कार, कसे बरे आहेत ना? माझा
मम्मी स्वयंपाक झाला.
होतंय होतंय.
म्हणजे मला म्हणजे मला पती भूक झाली होती. मी आजची जणी ना आज सुट्टी होती आणि म्हणजे जरा आता भाकरी पण येत होते, भाजी पण झाली ना. मग आम्ही आम्ही तुम्हाला हिरो जाताला पण होता. आणि मग मी दादा तुम्हाला सांगते मी आणि हा मग मी मी तुम्हाला ना जेवण झाल्यावर येतो.
मी खरंच मला लेकर घेऊन एवढे वाईट दिवस काढले ना.
माझ्या लेकला नाही पिऊ.
एक टाइम त्याला काय गरज नाही त्याची. एक वेळेस अशी इगतपूरला सुद्धा मला एक मी बोलले आता कुठं जावं, मग पोरं घेऊन पावसा पाण्याची मारलं त्याने, मग पोरीचा पाय लंगडा करून ठेवला होता. अक्षरशः मला तर मारतोच मारतो, पोरांना सुद्धा मारतो, पोरीचा पाय डायरेक्ट सुजून जायला होता.
काय खायचं धरून ठेवला.
तुला कुठं जावं, मला खरंच सांगते ना, आई पाहिजे माणसाला. आई असती तर आज मी हक्काने माझ्या आईच्या दारात जाऊन राहिले असते. जावं तर आता कोणाकडं जावं? आहे तर ती सावत्र सावतरण जीवाचा अवतार सावत्र, ते सावत्रच राहते. ती तिने मला सहा वाजता घराच्या बाहेर काढलं, याच्यावरूनच समजवती आई म्हणायची ती आई पण मी तर कधी तिला परकं मारणारच आहे. आई एक आईच समजायची, पण ती आता परकी आहे माझ्यासाठी आई म्हणून तर मी तिला कधी म्हणणार पण नाही. आणि मला काय कोणाशी घेणं देणं नाही. मी राहते मग पोरं घेऊन, मी आज न उद्या माझे काय तेच दिवस राहणार नाही, मग पोरं मी कसे मोठे. आज वाईट आहे, उद्या चांगले दिवस येणारच आहे. आणि मग हा दलिंदर नवरा याला तर अशी उडून दिली लाताने फुटबॉलासारखी. जेव्हा मला गरज ना मला लेकरं घेऊन तेव्हा मला तू घराच्या बाहेर काढल्यानंतर काय कामाला, मग पोरं मोठे झाले, मी कायला तुला विचारायला गेले. फक्त मला माझे लेकरं चांगले मोठे करायचे, त्यांचं चांगलं. मी जे दिवस भोगले ते मी माझ्या पोरांना भोगून देणार नाही. आता मला तुझी गरज होती तर तू मला महिनाभर व्यवस्थित घरात राहून देत नाही. आज मला लेकरं झाले तसा, अरे तू किती टायमाला उचकून दिल्या घरात तरी मी दहा पोळ्या आणि तुला पाया पडते ते जाऊ दे बाई, मग पोरांनी आणि मग पोरं मोठे झाले ना, तुला मी शंभर टक्के फुटबॉल आणि उडवणार.
अक्षरशः मला स्वयंपाकाला फक्त चारच चार प्लास्टिकच्या डिश आहे, तीन ग्लास आहे, एक ही छोटी लंगडी आहे, एक कढई आणि एक टोप आहे आणि एक छोटा चमचा आणि एक ही कलथी आहे. म्हणजे भांडेसुद्धा हा मेला मला जेव्हा तेव्हा घरातून बाहेर काढतो. मी काय भांडे आता मी थोडेच भांडे घेतले, पण ना दरवेळेस काय भांडे घ्यावा. मी मागच्या वेळेस घेतले होते ते वापस घरी नेऊन ठेवले. मला असं वाटलं आता मला मी चांगला राहील. मी म्हणजे सुधारला काय, मी तर लगेच याच्या विश्वास ठेवून जायचे नाही का बाई, सुधारला म्हणावं आता लय चांगला राहतो. पण का असं काय दलिंदर सुधारतो, कधी नाही आयुष्यात सुधारणार.